दीप अमावस्येला कणकेचे दिवे का लावतात? हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील अमावस्येला दर्श अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी आषाढ महिन्याची सांगता होते. दीपपूजन करून भारतीय संस्कृतीमधील दिव्याला असणारे महत्त्व अधोरेखित करणारी अमावस्या म्हणून या दिवसाला दीप अमावस्या असेही म्हणतात. दीप अमावस्या साजरे करतेवेळी घरातील सगळे दिवे प्रज्वलित करण्याची प्रथा आहे. याचबरोबर कणकेचा दिवा तयार करून तो देखील प्रज्वलित केला जातो. याच कणकेच्या दिव्याचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. अमावस्या म्हणजे सगळीकडे अंधार असतो. हा अंधार दूर करून प्रकाशाचा मार्ग दाखवण्यासाठी घरातील सर्व दिवे एकाच वेळी प्रज्वलित केले जातात. इतर दिव्यांच्या तुलनेत कणकेपासून तयार केलेला दिवा प्रज्वलित करणे या दिवशी अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानले जाते. हा दिवा दीप अमावस्या पूजनेत महत्त्वाचा मानला जातो. दीप अमावस्या पूजनेत कणकेचा दिवा कसा पूजावा हे आपण आता जाणून घेऊयात. या दिवशी सुवासिनी घरातील दिवे, समया, निरंजने इत्यादी घासून पुसून साफ करतात आणि पाटावर मांडतात. पाटाभोवती रांगोळी काढली जाते. या दिव्यांना तेलवात करून ते प्रज्वलित केले जातात. लाह्या फुटाणे तसेच पक्वान्नांचा नैवेद्य दाखवून सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली जाते की हे दिव्या, तू सूर्यरूप, अग्निरूप आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर. याचबरोबर माझ्या सर्व इच्छा देखील पूर्ण कर. नैराश्याच्या अंधारात दिवा आपल्याला आशेचा किरण दाखवतो. अंधाराला न घाबरता हिमतीने समोर जाण्यासाठी मार्ग दाखवतो. स्वतःसोबतच आजूबाजूची जागा देखील प्रकाशमान करतो. याचप्रमाणे आपण देखील धैर्याने संकटांचा सामना केला पाहिजे, ही शिकवण आपल्याला या पूजेतून मिळते. अनेक लोक कणकेचा दिवा पूर्वजांच्या आत्मशांतीसाठी देखील लावतात. याने शनी आणि मंगळ दोष दूर होतात असे म्हटले जाते. कोणत्याही शुभ कार्यात कणकेच्या दिव्याला विशेष महत्त्व आहे. आपल्या जीवनातील अंधकार दूर होऊन यशाची वाट दिसावी आणि जीवन प्रकाशमान व्हावे यासाठी दीप अमावस्येला कणकेच्या दिव्याची पूजा करून हे दिवे प्रज्वलित करावेत. धन्यवाद.